माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघताय समर्थ दाबेली आणि त्या ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत आणि त्यांनी एक स्पेशल पदार्थ चालू केलेला आहे, तो सुद्धा बघायचा आहे. चला, तुम्ही येताय माझ्याबरोबर. नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि सचिन सर आपल्या बरोबर आहेत.
आलू टिक्की चाट करत आहे आता स्पेशल.
ओके, काय काय करायला लागते त्यासाठी?
पहिला रगडापुरी घ्यायला लागते, त्याने थोडी थोडी घालायला लागते.
ओके,
त्यानंतर थोडं रगडा, 5 मिनटं थोडा रगडा घालायला लागतंय. त्यानंतर गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, चाट मसाला, हा आहे पिझ्झा मसाला.
पिझ्झा मसाला
हां,
ते काय असते ते?
पिझ्झा मसाला म्हणून मिळतो आपल्याकडे.
ओके,
त्यानंतर थोडंसं कांदा, मिक्स गोड पाणी.
कितीला आहे डिश ही?
ही फक्त 30 रुपयाला आहे.
30 रुपये.
तिखट पाणी,
मिरचीचं पाणी आहे का ते?
हां मिरचीचं पाणी आहे. त्यानंतर मक्का पापडी मिक्स,
बर, तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली डिश आहे काही?
हो.
ओके,
त्यानंतर गरम मसाला परत थोडा, लाल तिखट, चाट मसाला.
तुम्ही पार्सलमध्ये पण देऊ शकता हे?
हो हो, पार्सल आहे सगळं आहे.
ओके,
त्यानंतर आलू टिक्की टाकतो आपण.
हे तुम्ही स्वतः करता?
हाफ चिली नाही, हाफ चिली म्हणून मिळतं बर्गर टिक्कीची, ते आपण तयारच आणतो.
स्वतः करता? ओके ओके, तयार आणता.
हां, एकच टिक्की ठेवली.
दही थोडं टाकतो करून.
का ज्याला आवडेल तशा पद्धतीने.
हां, ज्यांना आवडेल त्यांना. थोडा कांदा आणि झालं.
मस्त.
माझं नाव आहे सचिन शेटबाळे. माझं शिक्षण आहे 12वी आणि माझ्या मिसेसचं आहे D.Ed आणि BA. तर आम्ही दोघांनी एक घरी बसून जॉब सुटल्यानंतर माझा, तर मी दाबेली व्यवसाय करायचा सुचवला मिसेसनं माझ्या.
कसं वाटलं होतं रस्त्यावर पहिल्यांदा एक गाडा टाकायचा म्हणल्यावर काय विचार आले होते? D.Ed B.Ed एवढं शिक्षण असून सुद्धा.
हां, होय, शिक्षण झालेलं माझं. मला थोडीशी भीती पण वाटत होती, काय म्हणतील लोकं, एवढी शिकलेली आहेस तू आणि असं गाडीवर उभी राहत्यास.
हां.
पण मला माझ्या मिस्टरांनी जास्त म्हणजे समजावून सांगितलं.
हां. हां.
तेव्हा मला पटलं की काही नसते असं कमीपणा कुठल्या गोष्टीत असं वाटून घ्यायचं नाही.
ओके.
काम हे आपल्यासाठी म्हणजे चांगलं असते, म्हणजे कर म्हटले धाडस.
तुम्हाला आवड होती पदार्थ तयार.
हां, आवड होती फूड लाईनची, दोघांना पण आमची आवड होती. आणि ते म्हणले तुझं कुकिंग पण चांगलं आहे, तू ह्यात आलीस तर आपलं चांगलं होईल, दोघं मिळून केलो, तू साथ दिलीस तर आपण पुढे जाऊ लवकर म्हटलं.
तर आम्ही दाबेली सुरू केली स्टार्टिंग आणि कस्टमरची गर्दी वाढायला लागली. मग तिथं पाणीपुरी नव्हतं जरगनगरमध्ये कुणाकडे. मग आम्ही स्टार्टिंग जरगनगरमध्ये पाणीपुरी पण स्टार्ट केली, ते मिसेस हँडल करायला लागली. रिस्पॉन्स आल्यानंतर आम्ही दुसरी शाखा RK नगर जकात नाक्याच्या इथं चालू केली. आणि आमच्याकडे काही नसताना आम्ही झिरोतून वर आलेलो आहे या दाबेलीपासून.
आम्ही आता आलू टिक्की चाट खातो आहे आणि त्यामध्ये क्वांटिटी पण चांगली आहे आणि स्वादिष्ट पण आहे खाण्यासाठी.
दुकानावरती आल्यानंतर असा प्रश्न पडतो की कोणती डिश खावी, कारण की सगळ्यांची चव एवढी चांगली आहे आणि त्यात सगळ्यात स्पेशल म्हणजे त्यांची आलू टिक्की आहे. आलू टिक्कीची जर चव एकदमच मस्त आहे. सचिन दादांचा नादच खुळा.
तर मित्रांनो, आज आपण समर्थ दाबेली सेंटर या ठिकाणी भेट दिली. तर तिथून मी पार्सल आणलेली आहे आलू चाट टिक्की. खूपच सुंदर ही दिसती आहे आणि आपण चव सुद्धा बघूया. ह्यांची ही टिक्की आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे, युनिक. त्यांनी एक वेगळीच टिक्की वापरलेली आहे जी दुकानामध्ये आपल्याला मिळते बाजारात विकत.
यामध्ये रगड्याचा स्वाद आहे, त्याचबरोबर ही आलू टिक्की आहे आणि चाट मसाला सुद्धा घातला, त्यामुळं चटपटीत अशी लागते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. कोल्हापूरमध्ये असाल तर तुम्ही नक्की तिथे भेट द्या आणि खाऊन बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे खा की खा व्हिडिओ बघण्यासाठी चैतन्य फूड ब्लॉगला सबस्क्राईब करा. धन्यवाद.